आपण पाहत आहात Satyadarshan News.
मतदानाचा टक्का का घसरतोय? विविध कारणासाठी होणारे दुसऱ्या शहरात, राज्यात होणारे स्थलांतर हे मतदानाची टक्केवारी घसरण्याचे प्रमुख कारण आहे. नोकरी, कामकाज, विवाह आणि शिक्षणाशी संबंधित स्थलांतर हे देशांतर्गत स्थलांतराची प्रमुख कारणे आहेत. स्थलांतरामध्ये प्रामुख्याने ग्रामीण भागातील लोकांचे सर्वाधिक स्थलांतर दिसून येते. उच्च शिक्षण, नोकरी, रोजगार हे स्थलांतराचे मुख्य कारण आहे. स्थलांतरित ठिकाणाहून मतदान असणारे मूळ गाव हे दूरवर असल्यास एका सुट्टीत येऊन मतदान करून परतणे अशक्य असल्याने इच्छा असूनही अनेकांना मतदान करता येत नाही. त्यामुळे मतदानाची टक्केवारी घसरते. नोकरीच्या गावात मतदान नोंदणी करणे हा यावरील उपाय असला तरी सध्याच्या कोणत्याही नोकऱ्या कायमस्वरूपी नसल्याने नोकरीचे ठिकाण वरचेवर बदलते. यामुळे मतदानाचे ठिकाण बदलणे अशक्य आहे. त्यामुळे अनेकजण आपले मतदान हे मूळ गावी, मूळ शहराच्या ठिकाणीच राहून देतात. मात्र मतदानासाठी ते या ठिकाणी येत नाहीत. मतदान केंद्रावर पुरेशा सुविधा उपलब्ध नसल्यास अनेक वेळा बराच वेळ रांगेत उभारण्याची वेळ येते. काही ठिकाणी सवलतीत रांगा लावण्याची किंवा जास्त वेळ लागणार असल्याची सुविधा नसल्यामुळे मतदान केंद्रावर बराच वेळ मतदारांना प्रतिष्ठित उभा राहावे लागल्यास त्याचा परिणाम इतर मतदारावर होतो. देशाचे जबाबदार नागरिक म्हणून प्रत्येकाने मतदान करणे आवश्यक आहे. मात्र अलीकडे विशेष उच्चशिक्षित व वेल सेटल समाजात लोकशाहीबद्दलची बेपर्वाई वाढत आहे. कोणालाही निवडून दिले तर काय फरक पडतो अशी मनोवृत्ती बळ घेत आहेत. याला कारण सर्व राजकीय पक्षांच्या नेत्याबद्दलची संपत चाललेली विश्वासार्हता हे सुद्धा आहे. प्रशासनाकडून मतदानाची टक्केवारी वाढीसाठी जोरदार प्रयत्न केला जात आहे. समाज माध्यमातून जनजागृती केली जात आहे. अनेक स्वयंसेवी संस्था, व्यक्ती मतदान जनजागृतीसाठी प्रयत्न करत आहेत. प्रशासनाकडून मागील कित्येक वर्षापासून दिवसापासून जनजागृतीवर भर दिला जातोय.